नमस्कार, मी साधना, Maza Awaj मध्ये आपलं स्वागत.
पिंपरी चिंचवड महापालिकेच्या निवडणुकीत भाजप बरोबर आमची युती होणार नाही असा खुलासा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहर अध्यक्ष आणि माजी महापौर योगेश बहल यांनी केला आहे. अजितदादांच्या कामांची पिंपरी चिंचवड शहरवासियांना माहिती आहे. राष्ट्रवादीची सत्ता गेल्यानंतर शहरात रस्ते, पार्किंग, महिलांचे स्वच्छतागृह असे एक ना अनेक प्रश्न भेडसावत आहेत. महापालिका कर्जबाजारी बनवली असून येणाऱ्या निवडणुकीत शहराच्या अडचणी काय आहेत आणि आम्ही काय करणार आहोत हे प्रचारात सांगणार असल्याचे बहल यांनी म्हटलेलं आहे. रोखठोक आणि बेधडक दिलेल्या मुलाखतीमध्ये काय म्हणाले बहल, पहा सविस्तर बातमीमध्ये.
अपेक्षित अशी प्रभाग रचना जी होती त्या अनुषंगाने साधारणतः पंच्याण्णव टक्के वा वॉर्ड रचना ही आम्हाला अपेक्षित अशी झाली आहे. परमेश्वराच्या कृपाने आम्हाला हवे तसे आरक्षण पडलेले आहेत. तर निश्चित या चांगल्या पद्धतीने आरक्षण पडल्याचा फायदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला शंभर टक्के होईल, यामध्ये काही दुमत नाही आहे. ज्या ठिकाणी आम्हाला ओबीसी पुरुष किंवा ओबीसी महिला, एस सी महिला, एस सी पुरुष असे अपेक्षित होते, तशा प्रकारचे आरक्षण सुदैवाने पडलेले आहेत. त्यामुळे निश्चित त्याचा फायदा आम्हाला होणार आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही आमची मोर्चने बांधणी पण सुरू केलेली आहे आणि आजच कदाचित प्रेस कॉन्फरन्स घेऊन किंवा प्रेस नोट देऊन आम्ही इच्छुकांचे अर्ज मागवतो आहे आणि त्यामध्ये कॅटेगरी वाईज त्यांनी आपापल्या अ ब क ड जसं आहे त्याच्यामध्ये त्यांनी आपले अर्जाची मागणी करावी, म्हणजे आपल्या उमेदवारीची मागणी करावी आणि त्याच्यामध्ये त्यांनी त्यांचा कुठला संवर्ग आहे आणि कोणतं आरक्षण आहे आणि त्या आरक्षणाचे जातीचे त्यांचे दाखले, त्यांचं शैक्षणिक अर्हता, त्याचबरोबर त्यांच्या फॅमिलीचं बॅकग्राऊंड इत्यादी सर्व माहिती आम्ही त्यामधनं मागवतो आहे, जेणेकरून आम्हाला उमेदवार निवडण्यामध्ये अजून सोयीचं होईल. अर्थात आम्हाला सर्व उमेदवार, वॉर्ड सगळं काही माहीतच आहे, परंतु काही नवीन चेहरे, जसं तुम्हाला म्हटलं की आता आरक्षणामुळे काही नवीन चेहरे पण पुढे येतील. एक सुशिक्षित चेहरे, नवीन चेहरे आले आणि एका चांगल्या फॅमिलीचं बॅकग्राऊंड असणारे, सामाजिक सेवेमध्ये ज्यांना इंटरेस्ट असणारे अशा लोकांना प्राधान्याने आम्ही त्याच्यामध्ये घेऊ आणि पाहू की बाबा आमचे चारीचे चारी उमेदवार हे एका प्रभागातले चार उमेदवार हे सक्षम असतील आणि ते निवडून येण्याच्या क्वालिटीचे असतील, अशा पद्धतीने आम्ही त्यांची निवड करू. युती होण्याची आशा आता जवळपास संपुष्टात आलेली आहे, कारण युती करायची म्हटलं तर थोडंसं अवघड पण आहे, कारण त्या अर्थात कोणताही पक्ष असता तर त्याला अडचण तिथं झाली असती, कारण मागच्या वेळची संख्या पाहता त्यांची सत्याहत्तर संख्या होती भारतीय जनता पार्टीची, आमची केवळ छत्तीस होती. नंतर अपक्ष पण त्यांच्या बाजूनेच तिथे गेले, त्यामुळे ब्याऐंशी ते झाले. त्यामुळे ब्याऐंशीचा त्यांचा आकडा असताना छत्तीसचा आकडा आम्ही मागून मागून जरी घेतलं, समजा युतीने जायचं म्हटलं तरी ते सीट वाढवून देणार किती, त्यामुळे तो जो माप मिळाला पाहिजे जो तो माप मिळणार नाही आणि त्याच्यामुळे निश्चितच युती होऊ होऊ शकत नाही असं वाटतंय, कारण जी त्यांचे उमेदवार निवडून आलेले आहेत किंवा मागच्या वेळेला कमी मताने जे पडलेले आहेत, अर्थात आमचे असतील किंवा त्यांचे असतील, आणि मागचे नऊ वर्ष ते प्रतीक्षेत आहेत. कारण मागचे पाच वर्ष सत्तेतले गेले आणि चार वर्ष जवळपास या फेब्रुवारीला चार वर्ष पूर्ण होतील, असे नऊ वर्ष प्रतीक्षेमध्ये असणारा माणूस तो थांबणार नाही. त्याच्यामुळे त्याला थांबवणं हे भारतीय जनता पार्टीला पण अवघड आहे, त्याला थांबवणं हे राष्ट्रवादी काँग्रेसला पण अवघड आहे, त्याला थांबवणं शिवसेनेला पण अवघड आहे. त्यामुळे कार्यकर्त्याला पण एक त्याच्या मर्यादा असतात, प्रत्येकाच्या मर्यादा असतात, त्यामुळे तशी ही युती होईल असं वाटत नाही. अर्थात आदरणीय पवार साहेबांकडनं जो प्रस्ताव त्या त्यांच्याकडनं आलेला आहे असं जे चर्चा चर्चा आहे, दादांनी पण त्याविषयी आमच्याशी चर्चा केली, तर त्या गोष्टीचं आम्ही सुद्धा स्वागत केलेलं आहे. कारण दोन राष्ट्रवादी काँग्रेस कधी पण एक एकत्र आल्याने निश्चितच त्याचा फायदा होणार आहे. दुफळीचा फायदा हा नेहमी विरोधकाला होत असतो. त्यामुळे आदरणीय पवारसाहेब हे आमचे, शरद पवार साहेब हे आमचे श्रद्धास्थान आहेत, अजितदादा आमचे स्फूर्तीस्थान आहेत. श्रद्धा आणि स्फूर्ती एकत्र आली तर निश्चित त्याचा फायदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला शंभर टक्के. सांगायचं म्हटलं तर जी लोक आरक्षित जागेवर उमेदवारी मागतात, समजा रिझर्वेशनमध्ये जागा जी आहे त्या जातीचा तो आहे का, त्याची त्याच्याकडे जात पडताळणीचा दाखला आहे का, त्याचं व्हेरिफिकेशन झालेलं आहे का, त्याचा पोलिसांमार्फत आपण जसं त्याला त्याची म्हणजे तो क्रिमिनल आहे किंवा कसं, त्याची जी पातळणी केली जाते, कॅरेक्टर सर्टिफिकेट ज्याला आपण म्हणतो, तो कॅरेक्टर सर्टिफिकेट शिवाय त्याच्या कुटुंबाबद्दलची माहिती की त्याच्या त्याची शैक्षणिक शैक्षणिक अर्हता, त्याचं सामाजिक कार्य, या दोन चार गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे तो कितपत काम करतो, काय करतो, कारण आता नाहीतरी दादा सर्वांना ओळखतात, आम्ही पण सर्वांना ओळखतो. तर मी गेली तीस वर्ष या राजकारणामध्ये, महापालिकेच्या राजकारणात तीस वर्षाचा नगरसेवक म्हणून काम केलेत, चार वर्ष ही आधी युथ काँग्रेसमध्ये, साधारणतः पस्तीस छत्तीस वर्ष तर मी पण या शहरामध्ये काम करतोय. त्यामुळे प्रत्येकाला आम्ही पण जाणतोय. म्हणून त्या ठिकाणी काही ठिकाणी असं निश्चित होऊ शकतं की बाबा एकाच पदासाठी दोन दोन तीन तीन लोक इच्छुक आहेत, त्यावेळेला मात्र तारेवरती कसरत असते. पण त्यातूनही आपण ज्याची बाजू उजवी आहे, म्हणजे तो कोणाचा घरातला आहे किंवा तो श्रीमंत आहे किंवा गरीब आहे, यापेक्षा त्याचं इलेक्ट्रोमेरिट काय आहे, जनमानसांमध्ये त्याला किती मानलं जातं, त्याची प्रतिमा काय आहे, आणि तशा लोकांना निश्चित तिथं प्राधान्य दिलं जाईल. जनमानसामध्ये त्याची प्रतिमा काय आहे त्याला महत्त्व देऊन तो सामाजिक कार्यामध्ये किती समरस आहे, किती लोकांचे प्रश्न सोडवतो, कितपत लोकांमध्ये मिसळतो, त्या अनुषंगाने त्याचं मेरिट ठरवलं जाईल आणि त्या अनुषंगाने ते उमेदवार निश्चित करतील. आणि मी आधी सांगितल्याप्रमाणे हा सर्वस्व अधिकार आदरणीय अजितदादांना असणार आहे. तर इतर पक्षातनं जी लोक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येऊ इच्छितात आणि ते चांगले तुल्यबळ आहेत, त्यांचं कॅरेक्टर चांगलं आहे, त्यांची पार्श्वभूमी चांगली आहे, ते चांगले कार्यकर्ते आहेत आणि ते जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये यायची इच्छा असेल त्यांना तर निश्चित त्यांचं आम्ही स्वागतच करतोय, त्यांना आम्ही बरोबर घेतोच आहे. परंतु त्याच वेळेला जो पहिल्यापासून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अगदी दादांच्या पडत्या काळामध्ये पण जो दादांबरोबर होता किंवा पक्षांसोबत होता, निश्चित प्राधान्य त्याला आम्ही पहिले देऊ. आणि हे करत असताना नवीन चेहऱ्यांना, नवीन पक्षातल्या लोकांना येणारा सुद्धा त्यांचं निश्चित स्वागत करूया ना, त्याच्यामध्ये असं काही हरकत नाही. समजा एखादा जुना कार्यकर्ता आहे पण त्याला इलेक्ट्रो मेरिट नाही आहे, परंतु दुसरा पक्षातनं येणारा कार्यकर्ता आहे तो नवीन दमाचा आहे, तो चांगला तुल्यबळ आहे, तो जनमानसामध्ये समरस आहे आणि त्याला तिकीट दिल्याने तो निवडून येण्यासारखा असेल तर त्या ते त्याचं मेरिट असणार आहे. त्याच्या मेरिटप्रमाणे त्याची त्याची योग्यता पाहून त्याला उमेदवारी देईल दिली जाईल.
जे काही किंवा काय गणित म्हणतात.
आता मी मागे सांगितल्याप्रमाणे आता देशाचा इतिहास हा वेगळा आहे, देशाचं राजकारण समीकरण लोकसभेचं वेगळं आहे, विधानसभेमध्ये आता महायुतीमध्ये एकत्र आले हे गोष्ट बरोबर आहे. परंतु जर आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा जर विचार केला तर छोट्या छोट्या गावांना मिळून पूर्वी झालेली नगर नगरपालिका, नंतर महापालिका आणि महापालिका झाल्यानंतर एकोणीसशे शहाऐंशी ते ब्याण्णव कैलासवासी आदरणीय रामकृष्ण मोरे साहेब यांनी महापालिका सांभाळली, त्यांनी मोठमोठे प्रोजेक्ट या शहरामध्ये आणले. आणि ब्याण्णवपासनं दादांनी, एक्क्याण्णवला दादांनी राजकीय सुरुवात झाली, परंतु ब्याण्णवपासनं दादांनी ह्या महापालिकेमध्ये लक्ष घातलं. ब्याण्णव ते दोन हजार सतरापर्यंत म्हणजे साधारणतः पूर्ण पंचवीस वर्ष अजितदादांच्या नेतृत्वामध्ये ही महापालिका मोठी झालेली आहे. या शहराचा विकास दादांच्या नेतृत्वाने झालेला आहे, त्यांच्या दूरदृष्टीने झालेला आहे आणि जो काही कायापालट झाला आहे, जो झपाट्याने विकास झाला आहे, त्या झपाट्याने विकास होणाऱ्या विकासाचे खऱ्या अर्थाने शिल्पकार हे अजितदादा आहेत. हे दुर्दैव आहे आमच्या सर्वांचं की दादा केव्हाच मुख्यमंत्री व्हायला पाहिजे होते, परंतु ते मुख्यमंत्री झाले नाही. ह्या उलट दादांनी ह्या शहरासाठी एवढं केलेलं असताना सुद्धा आम्ही मागच्या वेळेला सत्ता गमावली, ह्याची खंत आमच्या मनामध्ये आज सुद्धा आहे. आणि तेव्हाही तुम्हाला सांगितलं होतं की दोन हजार चौदामध्ये मोदी साहेब आणि त्यानंतर ते मोदी साहेबांची जी लाट होती सतरामध्ये झालेली नवीन वॉर्डची रचना आणि आमच्या लोकांचा ओव्हर कॉन्फिडन्स यामुळे त्यावेळेला आमच्या हातून ती सत्ता गेली. रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत काम करायचं आणि पहाटे परत सहा वाजता आणि मोठ सर्व अधिकारी क्लास वन अधिकारी घेऊन त्यांनी लोकांपर्यंत जो कामाचा झपाटा लावलेला आहे आणि जो विकास या शहरामध्ये केलाय, तर दुनिया बघते, ऐकते, सगळं करते. ह्या विश्वासावरच आम्ही म्हणतो की निश्चित आम्ही पुन्हा एकदा ह्या महापालिकेमध्ये राष्ट्रवादी पक्षाचा झेंडा फडकू. आता जाणाऱ्याला कोण थांबवणार आहे? परिस्थिती अशी आहे की आज भाजपमध्ये जरी तुम्ही म्हणलं की मागच्या ह्याच्यामध्ये मी जे तुम्हाला तीन कारणं सांगितले, तीन कारणातलं एक चौथं महत्त्वाचं कारण हेच होतं की जे मागच्या वेळेला जी जी लोक भाजपमध्ये गेली आहेत ते पूर्वी भाजपची संख्या तुम्ही बघा तीन, नऊ, सात अशी भाजपची होती. ह्या महापालिकेमध्ये भाजपची संख्या कधीच नव्हती, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधूनच भाजपमध्ये जाऊन जे दिग्गज लोक जाऊन तिथं आमदार झाले आहेत, मोठ्या पदावर जे गेली आहेत, तर हे सर्व लोक दादांच्या तालमीत तयार झालेले आहेत. तर ह्या सर्व मग चिंचवडचे असतील, चिंचवड मतदारसंघाचे असतील, भोसरी विधानसभा मतदारसंघ असतील, काही पिंपरीतले लोक गेली, अशा पद्धतीने जे गेले राष्ट्रवादीला सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये गेले तिथं ते मोठे झाले. आता त्यातूनही काही लोकांना वाटत असेल की बाबा नाही त्यांना ही तर त्यांच्या त्यांच्या मनात भीती असेल एखादी, किंवा आपण निवडून येत नाही का वगैरे अशी शंका असू शकते. त्यामुळे त्याला आपण म्हणतो की सर्व्हायवल is the fittest, इंग्लिशमध्ये एक म्हण आहे सर्व्हायवल is the fittest. तर स्वतःच्या स्व स्वसंरक्षणासाठी पण माणूस काही वेळेला इकडं तिकडं उड्या मारतो, तर तशी काही लोकं असू शकतात. आजच बहुतेक आम्ही पत्रकार सर्व पत्रकारांना आम्ही पत्र देणार आहोत, पत्र काढणार आहोत, एक पत्र पक्षातर्फे पत्र काढणार आहोत की आम्ही आव्हान करतोय उमेदवारांना जे नवनिर्वाचित आहेत किंवा कोणी पण, ज्या ज्या लोकांना ह्या महापालिका निवडणुकीमध्ये निवडणूक लढवायची आहे, ज्या संवर्गातनं लढवायची आहे त्या संवर्गाचे त्यांनी दाखले, त्यांचे पेपर, त्यांच्या चारित्र्य पडताळणीचा दाखला, त्यांचं शैक्षणिक अर्हता, त्यांच्या सामाजिक कार्याचा आढावा, त्यांच्या फॅमिलीचं बॅकग्राऊंड, अशा पद्धतीने त्यांनी द्यायचे. चौदा तारखेपासून आम्ही ते स्वीकारायला चालू करतोय. आज बारा तारीख आहे, आज आम्ही प्रेस नोट देणार आहोत, तेराला पेपरला येईल, चौदापासून आम्ही घेणार आहोत. चौदा तारखेला सकाळी दहा वाजल्यापासून किंवा दहा वाजून दहा मिनिटापासून आम्ही आमच्या अर्ज स्वीकारण्याची तारीख करू आणि सायंकाळी सात वाजेपर्यंत ऑफिसमध्ये ते लोकांचे अर्ज स्वीकारले जातील आणि त्याच्यासाठी आम्ही दहा दिवसाची मुदत देत आहोत. तर चौदा तारखेपासून तेवीस तारखेपर्यंत ही मुदत असणार आहे. त्या तेवीस तारखेपर्यंत सर्वांनी अर्ज करावेत. हा प्राथमिक अर्ज असणार आहे की नंतर जो पक्षाचा अधिकृत छापील अर्ज येईल तो नंतर दिला जाईल. त्यामध्ये तो आमच्या पक्षाचा क्रियाशील सभासद असला पाहिजे आणि त्यांनी काय कामं केली आहेत सगळा आढावा हे सर्व बघूनच आम्ही त्याच्यावर म्हणजे त्याची सगळी माहिती, डाटा सगळा गोळा करणार आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे त्याचा पूर्ण निर्णय घेण्याचा अधिकार हा आदरणीय अजितदादा पवार साहेबांना आहे. दादांनी जे आत्तापर्यंत या शहराला काम करून दिलेलं आहे, जे आम्ही केले, आणि आपण जर बघताल तर मागच्या पाच वर्षाच्या सत्तेमध्ये आणि नंतरच्या चार वर्षाच्या प्रशासकीय राजवटमध्ये नऊ वर्षामध्ये ह्या महापालिकेची तिजोरी खाली झालेली आहे. आणि तिजोरी खाली होत असताना नेमकी कोणती विकासाची कामं केली आहेत हे तर सांगायला पाहिजे. लोकांना आम्ही पाणी देऊ, चोवीस तास पाणी देऊ म्हटलं होतं, पाणी दिलं नाही. डे म्हणजे चोवीस तास तर लांब राहिलं, रोजच्या रोज पाणी पण देता येत नाही, कमी दाबाने पाणी येतो, काही ठिकाणी पाणीच येत नाही. शहरामध्ये स्वच्छतेचा प्रश्न आहे. आज महापालिकेच्या शाळा तुम्ही बघताय की महाशाळेचा ओसड पडायला लागल्या आहेत. आज लोक आपल्या पोरांना महापालिकेच्या शाळेमध्ये टाकत नाहीत.
रस्त्याचे ट्रॅफिकचे कंजक्शन तुम्ही बघता, इतकी बोमाबोम आहे. आज तुम्ही बघता की पिंपरीला इकडं येताना पण आपण बघतो की सध्या पूर्वी होतं नव्हतं, तर पिंपरी कॅम्प असेल, चिंचवड गाव असेल किंवा बाकीचे पिंपरी सौदागर असेल, सगळीकडे तुम्ही बघता शुक्रवार शनिवार रविवार तर तुम्हाला एक एक किलोमीटर काढायला पण तुम्हाला वीस वीस मिनटं लागतात. तर अशी परिस्थिती जी ट्रॅफिकची बोमाबोम झालेली आहे. परत आज स्त्रियांसाठी जे शौचालय पाहिजे होते ते शौचालयाची घोषणा केली होती ते पण केलेलं नाही आहे. पार्किंगची व्यवस्था नाही आहे. आज मेट्रो पण वास्तविक पाहता मेट्रो आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी म्हणजे पवार साहेब ज्यावेळेला केंद्रामध्ये होते त्यावेळेला पहिला टप्पा सुरू झाला, त्याच वेळेला दुसऱ्या टप्प्याची मागणी होती. दुसरा टप्पा मंजूर भारतीय जनता पार्टीच्या वेळेला झाला पुण्यामध्ये, हे मान्य आम्ही करतो, पण त्याची मागणी पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पहिल्यापासून होती. तर अजून ते काम सुरू आहे आणि आपणही बघतो आता की आता लोकांचा ओढा जास्त मेट्रोकडे व्हायला लागला, ही आनंदाची बाब आहे, चांगली बाब आहे. परंतु हे करत असताना आज लोकांना मोठा प्रश्न असा आहे की घरातनं आणलेलं वाहन ठेवायचं कुठं, हा एक मोठा प्रश्न आहे. त्यामुळं र ट्रॅफिकचे जे कंजक्शन आहे, बसचं पी एम पी एलची तशीच बूम आहे अजून, त्यामध्ये पण काही सुधार झालेला नाही आहे. अर्थात आता प्रायव्हेट कॅब वगैरे हे ते सगळ्या वाढलेल्या आहेत, रिक्षा वगैरे वगैरे. आता रिक्षाचं पण तुम्ही बघताय, एवढ्या आपोआप रिक्षाला लायसन्स देऊन टाकलेले आहेत. पूर्वी परमिट होतं, आता परमिट नाही आहे. आता त्यांच्या त्यांच्यामध्ये वाद भांडणं चौकामध्ये तुम्ही बघता एवढं कंजक्शन येतं, त्याच्यावर ट्रॅफिकचा कंट्रोल नाही आहे, काय नाही आहे. कुठे बघा तुम्ही आज वायसीएमकडे गेलो तर तुम्हाला एकाच चौकामध्ये एका ठिकाणी पन्नास पन्नास रिक्षा उभे दिसतात, एका ठिकाणी दोन दोन तीन तीन रिक्षा स्टँड दिसतात. अशा पद्धतीने जो गैरबेजबाबदार पद्धतीने काम चाललेलं आहे त्याच्यावर नागरिक हा नाराज आहे आज. तर नागरिकांची ही जी नाराजी आहे ही नाराजी दूर करण्यासाठी आम्ही आमचे सर्वांचे प्रयत्न असणार आहे. आणि आजपर्यंत दादाने केलेलं या शहरासाठी योगदान, चांगलं काम आणि भविष्यामध्ये आम्ही काय करणार आहोत हा जो आमचा पुढचा अजेंडा असणार आहे, तो आमचा मॅनिफेस्टो जो काय असेल तो आम्ही पब्लिक समोर ठेवून आम्ही ते मत मागणार आहोत आणि त्यामुळे आम्हाला भरोसा आहे की आम्हाला पुन्हा सत्ता मिळेल.
ब्युरो रिपोर्ट, Maza Awaj, Pimpri Chinchwad.